ratr 14 वी। shrikhandachya vadya। आमच्या आई bhag 15। ratr 14 वी। shrikhandachya vadya। आमच्या आईला shrikhandachya vadya फार चांगल्या करता येत असत. आईचा पाक कधीही बिघडत नसे. वड्या खुसखुशीत सुंदर व्हायच्या. त्या वड्या करून देण्यासाठी आईला पुष्कळदा शेजारी पाजारी बोलवत. आई सुद्धा आनंदानं जायची. दुसऱ्याच्या उपयोगी पडणं हा तर तिचा मोठा आनंद. पार्वतीबाईंची मुलगी वेणू माहेरी आली होती. पार्वतीबाई आणि आई यांची मैत्री होती. वेणू पुष्कळदा आमच्याकडे येत असे. आई तिला गाणी म्हणायला लावी. एके दिवशी आई मला रागे भरली होती. त्यावेळेस वेणूनं माझे डोळे पुसले होते. वेणू माझ्या मोठ्या बहिणीप्रमाणेच मला वाटायची. त्या दिवशी पार्वतीबाई आईला म्हणाल्या,
श्यामची आई, वेणू परवा सासरी जाणार, तिच्यासोबत shrikhandachya vadya देईन म्हणते. तुम्ही याल का उद्या तिसऱ्या प्रहरी? तुम्ही कशा छान करता. तिच्या सासरी पाठवायच्या आहेत तर चांगल्या झाल्या म्हणजे बरे आपले.
माझी आई म्हणाली.
येईन हो. वेणू परवाच का जाणार? मला वाटले होते की राहील संक्रांतीपर्यंत. मला सुद्धा तिची करमणूक होते, यायची, गाणी म्हणून दाखवायची.
पार्वतीबाई म्हणाल्या,
तिच्या सासरचे पत्र आले आहे हो, पाठवून द्या म्हणून. मुलगी एकदा सासरी गेली म्हणजे ती आपली थोडीच आहे. आली 4 दिवस पुष्कळ झाले. त्या कृष्णीला सासरची माणसे 2 वर्षे झाली तरी माहेरी पाठवत नाहीत. तिची आई त्या दिवशी रडली हो. त्यापेक्षा तर वेणूचे बरे ना. मग या हं उद्या, वेणूला तुम्हाला बोलवायला पाठवेन. जातेय मी.
आईनं कुंकू लावलं. पार्वतीबाई गेल्या. दुसऱ्या दिवशी दुपारी जेवणं झाली, परंतु आईला बरं वाटत नव्हतं. उष्टी खरकटी कशीतरी उरकून आई अंथरुणावर पडली. मी आईला विचारलं, आई निजलशी?
श्याम, अंग दुखते हो, जरा चेपतोस का?
आई म्हणाली. मी आईचे अंग चेपू लागलो. आईचे अंग कडक झाले होते. तिचे कपाळ मनस्वी दुखत होते. मी बघ बाहेर खेळावायला गेलो. इकडे वेणू आईला बोलवायला आली. आई निजली होती.
येताय ना श्यामची आई? आई तुमची वाट पाहते आहे.
वेणू गोड वाणीने म्हणाली. आई उठली. आई तिला म्हणाली.
जरा पडले होते, डोळा लागला हो. मी विसरले नव्हते, आत्ता येणारच होते. चल.
आई वेणूकडे गेली आणि वड्या करू लागली. निरनिराळ्या गोष्टी त्यांच्या चालल्या होत्या. मी खेळून घरी आलो तो आई नाही. मी आईला शोधू लागलो. शेवटी वेणूताईकडे गेलो. मला अंगणात पाहताच
काय रे श्याम, आईला पाहावयास आलास वाटते. ये, तुझी आई माझ्यासाठी वड्या करते. मी उद्या सासरी जाणार आहे ना.
वेणू मला बोलली. मी म्हटलं, जाणार? मग माझे डोळे कोण पुसणार? आई रागावली तर माझी बाजू कोण घेणार? मला वेणू जाणार म्हणून वाईट वाटलं.
ये श्याम, आपण केशराची पूड करू. तू ते वेलदोडे नीस आणि त्याचे दाणे काढ.
वेणूच्या कामात मी मदत करू लागलो. वेणूनं केशर खाल्ले आणि मी सहाणेवर वेलदोड्याची पूड केली.
श्याम, कशाला रे आलास?
आईनं मला विचारलं. आईच्या बोलण्याचा सूर ओळखून मी म्हटलं, मी काही वड्यांसाठी नाही आलो वेणूताई, मी हावरा आहे का ग? त्या दिवशी तुम्हाला खाऊ दिलास, मी मागितला होता का? वेणू म्हणाली.
श्याम, तू चांगला आहेस हो. श्यामची आई, श्यामला रागे भरत जाऊ नका.
आई म्हणाली.
वेणे, अगं मला का माया नाही? एखाद्या वेळेस रागवते, पण त्याच्या बऱ्याचसाठी ना. श्यामला जगाने नावे ठेवू नयेत म्हणून मी त्याची आई एखाद्या वेळेस बोलते त्याला. तो चांगला आहे हो, परंतु आणखी चांगला व्हावा असेच मला वाटते. पार्वतीबाई, पाक झाला का हो? पहा बरं, गोळी झाली का?
ताटात वड्या थापण्यात आल्या. आई केळीच्या पानावर भराभरा थापत होती. 5 मिनिटं गेल्यावर आईनं वड्या पाडल्या आणि ती म्हणाली.
पार्वतीबाई, थोड्या वेळाने वड्या काढून घ्या, मी आता जाते.
वेणू म्हणाली.
थांबा ना हो थोडा वेळ, तुमच्या हाताचे सारे करून जा.
आईला नाही म्हणवेना. थोड्या वेळानं आईनं कलथ्यानं वड्या काढल्या. कशा सुंदर झाल्या होत्या. पार्वती काकूंनी त्या डब्यात भरल्या. वेणूनं एक वडी देवाला ठेवली आणि एक मला दिली. वेणूची आई म्हणाली.
श्याम, हे ताट खरवडून खा, घे.
मी वीराप्रमाणे पुढे सरसावलो आणि ताट खरवडून खाल्लं. पार्वतीबाईंनी आईच्या हातात 4 वड्या ठेवल्या. आई कुंकू लावून घरी गेली. मी वेणूकडेच बसलो होतो.
श्याम, तुझे सदऱ्याचे बटन तुटले आहे वाटते, सदरा काढून दे म्हणजे नीट लावून देते हो.
वेणू म्हणाली. मी वेणूताईला सदरा काढून दिला. तिनं फणेरे काढले. बायका सुईदोरा वगैरे ज्या चंचीसारख्या पिशवीत ठेवतात त्याला कोकणात फणेरे म्हणतात. वेणूताईनं गुंडी लावली आणि दुसऱ्या ठिकाणी फाटलं होतं तिथेही शिवलं. मी सदरा अंगात घातला. वेणूताई म्हणाली.
श्याम, चल गुलबक्षीची फुले तोडू आणि तुझ्या आईकडे घेऊन जाऊया.
आम्ही फुलं तोडली आणि आमच्या घरी घेऊन आलो. माझ्याबरोबर वेणूसुद्धा आली होती.
श्यामची आई.
वेणूनं हाक मारली, परंतु आई कुठं होती? ती विहिरीवर गेली होती का गोठ्यात होती? ती अंथरुणावर होती. आम्ही एकदम आईजवळ आलो. वेणू म्हणाली.
निजल्या तशा बरे वाटत नाही का आपल्याला? चुलीजवळ बसून त्रास झाला का हो?
वेणूनं आईच्या कपाळाला हात लावून बघितलं, तो चटका बसला.
श्यामची आई, बराच आला आहे हो ताप.
ती खिन्नपणे म्हणाली. मी म्हटलं, वेणूताई, आईला दुपारपासूनच बरं वाटत नव्हतं. ती दुपारी निजली होती आणि मी तिचे अंग चेपीत होतो. वेणूनं विचारलं.
मी तुम्हास बोलावण्यास आले तेव्हा तुम्हाला बरे वाटत नव्हते का? म्हणून का तुम्ही पडला होतात? मला काय माहिती, तुम्ही बोलला सुद्धा नाही तो. श्यामची आई, अंगात ताप असताना का तुम्ही आलात आणि चुलीजवळ बसलात?
आई म्हणाली.
वेणू, अगं त्यावेळेस काही फार ताप नव्हता हो, अंग जरा कणकण करीत होते एवढेच. श्याम, जा बाळा, दिवा लाव, तिन्ही सांजा झाल्या आहेत.
मी दिवा लावला आणि देवा तुळशीला दाखवला आणि आईजवळ येऊन बसलो.
वेणूला वाईट वाटत होतं. ती गहीवरून म्हणाली.
श्यामची आई, तुम्ही अंगात ताप असताना वड्या करावयास आलात म्हणून हा ताप वाढला हो. नसत्या वड्या झाल्या तर नसत्या, आईने कशा तरी केल्याच असत्या. प्राणापेक्षा का वड्या जास्ती आहेत?
माझी आई प्रेमळपणानं वेणूला म्हणाली.
अगं, अशा एवढ्याशा तापाने काय होते वेणू? आम्हा बायकांना त्याचे काही वाटत नाही. अंगात ताप फणफणत असावा, कपाळ दुखत असावे, तरी धुण्याची मोठ घेऊन ती आम्ही धुवून आणतो हो. 10 माणसांचा स्वयंपाक करतो, असे मनाला लावून घेऊ नकोस हो. अमळशाने जरा घाम येईल आणि मोकळी होईन मी. जा आता तू घरी, आई तुझी वाट पाहत असेल.
वेणू आईजवळ बसली. ती जाईना. मी वेणूला म्हटलं, वेणूताई, त्या फुलांची माळ करतेस? आईला ताप आलाय, तूच कर. वेणूताईनं माळ केली. वेणू आईला म्हणाली.
श्यामची आई, माझ्यासाठी तुम्हाला त्रास झाला हो, हा ताप आला.
आई म्हणाली.
वेणे, वेड्यासारखे काय बोलतेस हो तू? तू मला परकी का आहेस? जशी माझी चंद्रा तशीच तू. वड्या चांगल्या नसत्या झाल्या तर तुझ्या सासरच्या माणसांनी नावे ठेवली असती तर तुला किती वाईट वाटले असते. माहेरच्या माणसांस नावे ठेवलेली ऐकून तुझ्या डोळ्यात पाणी आले असते हो. वेणू, सासरच्यांनी माहेरच्यांना नावे ठेवू नयेत म्हणून मी आले. पार्वतीबाई आणि मी, आम्ही दोघे मैत्रिणी आहोत. त्यांच्या मुलीसाठी थोडी कळ सोसली म्हणून काय झाले? तुला श्याम परका वाटत नाही तशीच मला तूही वाटत नाहीस हो. मला त्रास का झाला? केवढे तरी समाधान वाटले मला. वड्या करायला आले नसते तर मनाला सारखी रुखरुख लागली असती. जा हो आता घरी, मी सकाळी येईन. रात्री घाम येऊन ताप निघेल आणि सकाळी मोकळी होईन मी.
वेणूनं मला जवळ घेतले आणि ती म्हणाली.
श्याम, तू आमच्याकडे चल हो. आईने भाजून चवळ्या केल्या आहेत आणि त्या पडगुलीभर तुझ्याजवळ देते. मग तुझ्या आईने नुसता भात केला म्हणजे झाले, नाहीतर मी भात ठेवूनच जाते.
तशी माझी आई म्हणाली.
वेणे, अगं श्याम ठेवील हो भात, तू तोंडी लावणे पाठवून दे म्हणजे झाले.
परंतु वेणूनं ऐकलं नाही. तिनं विस्तव पेटवला, तांदूळ घेऊन ओरा धुतला, आधण येताच भात ठेवून निघाली. तिच्यासोबत मीही गेलो. मी शिजलेल्या चवळ्या घेऊन आलो आणि एकदम आईला जाऊन मिठी मारली. माझे डोळे भरून आले होते. आई मला म्हणाली.
श्याम, काय झाले?
मी म्हणालो, वेणू म्हणाली, श्याम, तुझी आई फार थोर आहे, तू तिचे ऐकत जा. तुझे भाग्य मोठे आहे म्हणून अशी आई तुला मिळाली. असं म्हणून तिनं माझ्या पाठीवरून हात फिरवला आणि मला एकदम रडू आलं. ते मला अजून आवरत नाही.
जा हो बाळ, भात झाला असेल उतरवून ठेव, नाहीतर खालून ओढेल.
आईनं हळूच सांगितलं आणि मी भात उतरवून ठेवला. दुसऱ्या दिवशी वेणूताई सासरी गेली. आम्हा सगळ्यांना वाईट वाटलं. त्या shrikhandachya vadya आम्हाला अद्याप आठवतात. वेणूची आई आणि माझी आई दोघी निघून गेल्या. वेणू सुद्धा जगली नाही, परंतु ते प्रेम अजून आहे. ते प्रेम अमर आहे. माणसं मरतात, परंतु त्यांचे सद्गुण सदैव चमकत राहतात. भाग.